अस्सलाम वालेकुम, नमस्कार. औरंगाबाद टू व्हीलर मेकॅनिक संघटनेचं हे सेवा द्यायचं 6वं वर्ष आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमधून जे तालुक्यातील पदाधिकारी आहेत ते देखील पदाधिकारी या ठिकाणी सेवा देत आहेत. एक भक्तिमय वातावरण आहे. संघटना जे जे कार्य करतं एक सामाजिक बांधिलकीमधून हे कार्य करत असतं. खूप आनंद होतो की आम्ही ह्या पवित्र कार्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मेकॅनिक या ठिकाणी आम्ही मिळून आणि मिसळून कार्य करत आहोत. एक समाधानाची बाब आहे. या ठिकाणी जर शहराचा विचार केला तर सर्वात जास्त मुस्लिम पदाधिकारी या ठिकाणी सेवा देत आहेत. ही आमच्यासाठी सुखद गोष्ट आहे आणि ते देखील आषाढी एकादशीच्या पवित्र क्षणी आम्ही स्वतःला धन्य मानतो. जय हिंद, जय भारत.
आज काय वाटतं तुमच्याकडे प्रसाद?
आज आमच्याकडं चहा आणि राजगिऱ्याचे लाडू म्हणजे फराळाचं वाटप होत आहे.
किती वाजल्यापासून चालू आहे आता हे? किती वाजेपर्यंत राहील?
हे सकाळी 7 पासून आमचा हा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे आणि जवळपास 1 ते 1:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. तो जोपर्यंत भाविकांची गर्दी आहे तोपर्यंत तसंच हा कार्यक्रम चालूच राहतो.
कितवं वर्ष आहे तुमचं हे?
हे आमचं सेवा देण्याचं 6वं वर्ष आहे.
पण पुढच्या वर्षी पण तुम्ही
निश्चितपणे सेवा जोपर्यंत आम्ही हयात आहोत, जोपर्यंत संघटना हयात आहे तोपर्यंत निश्चितपणे शेवटच्या क्षणापर्यंत चालू राहील. ही संधी आम्ही जीवनातली अमूल्य संधी आहे, ही आम्ही सोडणार नाही.
कोण कोण उपस्थित आहे आज तुमच्या सहकारी?
या ठिकाणी आमचे जे सहकारी आहेत, या जे अध्यक्ष आहेत संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब तांबे आहेत, त्यानंतर उपाध्यक्ष सदाशिव कुमावत आहेत, त्यानंतर नूरबाई आहेत, त्यानंतर गरसोळे साहेब आहेत, रामेश्वर गाडेकर साहेब आहेत, त्यानंतर कोषाध्यक्ष आमचे इस्माईलभाई आहेत, त्यानंतर समीरभाई आहेत, बाळासाहेब पवार आहेत, राम पारखे आहेत, त्यानंतर शेख सलीमभाई ह्या ठिकाणी आहेत आणि बरेचसे पदाधिकारी ह्या ठिकाणी अजून आमच्याकडे उपस्थित आहेत.
असोसिएशन फक्त एवढं काम करते, अजून सामाजिक काय काय मग तुमचं?
खरा जर विचार केला तर असोसिएशन जे आहे सामाजिक कार्यात जवळपास महाराष्ट्रात अग्रेसर संघटना आहे आमची आणि यामध्ये सामाजिक कार्यात आमचं खूप जास्त कार्य आहे. हे सामाजिक कार्य हा एक कार्य सोडलं तर आमच्याकडे जे आहे अनाथ मुलासाठी, त्यानंतर जे रोड सेफ्टी सिटीसाठी देखील आम्ही जे कार्यरत असतो याच्यामध्ये, किंवा यामध्ये कोणाचे गॅरेज जळाले असतील किंवा एक दुर्धर आजार आणि मेकॅनिक जर असेल तर त्याला देखील संघटना सर्वपणे मदत करत असते.
आज मेकॅनिक लोकांचे खूप प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत त्यांच्या, तर त्या कशा आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो?
खरं जर विचार केला तर मॅकॅनिक संघटना, आमची जी मॅकॅनिक संघटना आहे ही जी तर सर्वपरीने अग्रेसर आहेत आणि बदलत्या काळानुसार आम्ही जे तर सर्व मॅकॅनिकला ट्रेनिंग देण्याचा याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि ते करत राहू निश्चित.
मेकॅनिकांच्या जीवाला बराचसा धोका निर्माण होतो, त्यांचं इन्शुरन्स वगैरे तुम्ही काढणार आहात का पुढे?
हे बघा, ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी जे तर असा धोका निर्माण होतो त्या त्यावेळेस जे तर मॅकॅनिक संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहते. धन्यवाद.